नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला हा जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे, ज्यामध्ये आता साक्षी फासावर लटकणार आहे हे समजताच ती आता कशा पद्धतीने पळ काढणार आहे आणि ती वेड्यांच्याहॉस्पिटलमध्ये कशी दाखल होणार आहे हेच आपण या भागामध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. चला तर मग आजच्या आपल्या या भागाला आपण सुरुवात करूया. सुरुवातीला आपण पाहतो की कोर्टामध्ये अर्जुनने जे काही पुरावे आता साक्षी विरोधात सादर केलेले असतात त्यामुळे आता साक्षी जी आहे ती खूप जास्त बिथरलेली असते. साक्षीला आता घामच फुटलेला असतो, कारण जे काही पुरावे आधी साक्षीने कोर्टात सादर केलेले असतात ते सगळे खोटे आहेत आणि आता जे काही खरे पुरावे आहेत, जेव्हा अर्जुन हे सगळे पुरावे कोर्टात सादर करतो तेव्हा मात्र आता इकडे जी साक्षी असते ती खोट्यात पडल्यासारखीच होते आणि त्यामुळेच आता साक्षीला सुद्धा आता शिक्षा सुनावण्यात येते आणि म्हणजेच कोर्टामध्ये तिने दिशाभूल केलेली आहे म्हणून तिला 10,000 रुपये दंडसुद्धा ठोठावण्यात येतो. एवढं सगळं करूनसुद्धा साक्षी आणि महिपत हे अजूनही घाबरलेलेच असतात, कारण का आता साक्षीला कळून चुकलेलं असतं की इतक्या पुराव्यांपर्यंत अर्जुन जर आपल्या पोचला असेल तर नक्कीच त्याला आश्रमामध्ये मी आहे हा एकमेव पुरावासुद्धा हाती लागलाच असेल. मग आता आपलं काय होईल या भीतीनेच खरं तर साक्षी खूप जास्त घाबरलेली असते आणि त्यामुळेच आता तिला सुचत नसतं की त्या सगळ्या प्रसंगात काय करावं. इकडे मात्र रविराजांना खूप जास्त कौतुक जे आहे ते खरं तर आता अर्जुनचं वाटत असतं, कारण अर्जुनने जी काही कामगिरी फत्ते केलेली असते आणि ज्या काही टर्निंग पॉईंटवर त्यांनी केस पूर्ण 360 डिग्रीमध्ये टर्न केलेली असते तीसुद्धा आता रविराजांना जास्त आवडलेली असते. आणि या सगळ्यामध्ये खरं तर खूप जास्त जे आहे ते टेन्शन आलेलं असतं ते म्हणजे दामिनीला. दामिनीला तर समजतच नसतं की काय करावं, कारण ती ही केस जी आहे ती क्लोज करायला निघाली होती, परंतु अर्जुन केसला जो काही आता मार्ग दाखवला आहे त्यामुळे मात्र आता इकडे दामिनीकडे बोलायलासुद्धा काही शिल्लक उरलेलं नसतं. आणि इतके दिवस दामिनीच्या जीवावर उडणारा हा महिपत ह्याने अर्जुनलासुद्धा बरीच काही काही घोषणा केलेल्या होत्या की मीच जिंकणार आहे ही केस. मग आता अर्जुनने इतकी षटकारबाजी केल्यानंतर अर्जुन थोडी ना शांत बसणारातला आहे. अर्जुन देखील आता त्या महिपतला चांगलं सुनवायचं ठरवतो, कारण आधीच महिपत आणि साक्षी आता अर्जुनने जे काही पुरावे दिलेले असतात त्यामुळे तर आता गळून पडलेले असतात. खरं तर त्या प्रसंगी त्या दोघांनाही सुचत नसतं की कसा मार्ग काढावा. मात्र आता अर्जुन जाणाऱ्या महिपतला थांबवतो आणि त्या महिपतला चांगलीच धमकी देतो आणि म्हणत असतो की काय मग कसं वाटलं, आणि तसंही तुम्हाला तर चांगलंच माहिती आहे ना की मी काय केलं आहे आणि काय नाही ते. म्हणजेच जेवढे काही पुरावे दिले आहेत त्यावरून तर एकच सिद्ध होतंय की मी ही केस जिंकणार आहे. तुम्हाला तर कळलंच असेल ना मी जे काही पुरावे दिले त्यावर ना. असं म्हटल्यानंतर मात्र इकडे त्याची बोलतीच बंद होते. आता महिपत काहीच बोलू शकत नसतो, कारण तो आता पूर्णपणे या सगळ्यामध्ये अडकला गेलेला असतो. त्याच्याकडे शब्दच बोलण्यासाठी नसतात. म्हणूनच तो आता साक्षीला घेऊन तिकडनं निघायचंच हेच त्याच्या डोक्यात असतं, कारण आता तो खूप जास्त वैतागलेला असतो आज कोर्टात जे काही झालंय ते. कारण दामिनीने त्यांना खूप जास्त अशी वचनं देऊन ठेवलेली असतात की तुम्ही घाबरू नका, मी आहे तुमच्या पाठीशी, मी नक्कीच तुम्हाला या सगळ्यात मदत करेल. पण दामिनीने आता काडी मात्र ही या केसमध्ये मदत केलेली नसते. त्यामुळे आधीच वैतागलेला महिपत घरात निघून जातो. तर इकडे सायली अर्जुन देखील घरी आलेले असतात आणि त्याच वेळेला आता अर्जुनला सायली म्हणत असते की तुम्हाला काही डाऊट वाटत आहे का? अर्जुन म्हणतो कशाबद्दल? त्यावर सायली आता अर्जुनला सांगत असते की आपल्याला या सगळ्याचा सुद्धा शोध घ्यायला हवा, म्हणजेच जो काही रिपोर्ट आपल्याला खोटा दाखवण्यात आला होता तो रिपोर्ट नेमका कुठून आणला होता आणि त्याच्या रिपोर्टमागे बनवून कोणी दिलं होतं ह्याचासुद्धा कोणाचा तरी हात असेल ना, मग हे सगळं करण्यामागे कोणाचा हात आहे हे सुद्धा आपल्याला बघायला हवं ना. तर आता अर्जुन हा सायलीला म्हणतो की सायली बोलतेस तू ते एकदम बरोबर आहे, आपण आता एक काम करायला हवं, उद्याच त्या कंपनीमध्ये जाऊन सगळी माहिती काढायला हवी की हे सगळं काही कोणी केलेलं आहे. जेव्हा ही सगळी माहिती जी आहे ती मी जेव्हा काढेन ना तेव्हाच तर मला समजेल की नेमकं हे सगळं प्रकरण कोणी केलं आहे ते. असं देखील आता अर्जुन जो आहे तो आता म्हणत असतो. तर सायली देखील अर्जुनला म्हणत असते की या सगळ्यामध्ये तुम्हाला माझी गरज लागली तर मला नक्कीच सांगा, मी सुद्धा तुमच्यासोबत येईन. पण अर्जुन म्हणतो की उद्या ना मी त्या कंपनीमध्ये सिनियरला घेऊन जातो, कारण सिनियरची खूप जास्त ओळख आहे तिथे. असं बोलून आता अर्जुन आणि सायली झोपी जातात. तर इकडे मात्र प्रिया जी आहे ती आता महिपतच्या घरी गेलेली असते, कारण आधीच ती खूप जास्त टेन्शनमध्ये असते. आणि आता महिपतच्या घरी जाऊन ती आता म्हणत असते की बघितलं ना, मी तुम्हाला म्हटलं होतं की असंच काहीसं होणार आहे, पण तुम्ही लोकांनी कोणीच माझ्यावर विश्वास ठेवला नाही आणि आता पाहिलं का त्या अर्जुननी केस कशी पलटी केली ते. आणि त्याच वेळेला आता ती म्हणत असते की आता एकतर तुम्हाला सांगते या केसच्या एंडला म्हणजे 30 तारखेला एकतर साक्षीला फाशी होईल नाहीतर जन्मठेप होईल, त्याशिवाय दुसरी शिक्षा कोणतीही नाही आहे. असं जेव्हा आता प्रिया म्हणते तेव्हा मात्र महिपत खूप जास्त संतापतो आणि महिपत जो आहे तो प्रियाचा गळा जोरात आवळतो आणि म्हणत असतो की तुझी हिंमत कशी झाली माझ्या मुलीबद्दल असं बोलायची, आणि त्याचसोबत जर माझ्या मुलीला जन्मठेप किंवा फाशी झाली तर तुला काय मी जिवंत सोडणार आहे का, मग तुझासुद्धा हिशोब होईल, असं देखील आता तो रागारागात तिला म्हणत असतो. आणि त्यावेळेला आता प्रिया मात्र खूप जास्त घाबरलेली असते आणि त्या सगळ्यातना आता साक्षी जी आहे ती महिपतला बाजूला करत असते आणि अण्णा नको, हे सगळं नको आहे आपल्याला असं म्हणते. परंतु आता इकडे महिपतने प्रियाचा गळा जोरदार दाबलेला असतो.
त्यानंतर आता नागराज देखील प्रियाला कसाबसा सोडवतो, कारण आता थोडासाच गळा दाबला असता तर प्रियाची तिकीट ही फिक्स होती हे सुद्धा नागराजला माहिती होतं. म्हणूनच नागराज जो आहे तो आता प्रियाला बाजूला करतो. तर आता तरीसुद्धा प्रियाची जी आहे ती बडबड काही थांबलेली नसते. प्रिया जी आहे ती म्हणत असते की मी जे काही सांगते ते चांगल्यासाठीच सांगते. मी तुम्हाला आधीसुद्धा म्हणत होते की ते दामिनीच्या भरोशावर राहू नका. दामिनीने शेवटी कोर्टात काय केलं बघितलं ना? तिने कोर्टात एक शब्दसुद्धा काढला का? एकही शब्द तिने काढला नाही आणि वर ती शांत बसली. मग याचा अर्थ काय समजायचं? कसला वकील केला आहे? ती उलट आपल्याला डुबवायला निघाली आहे असं वाटत नाही का तुम्हाला? असं देखील प्रिया आता इथे दामिनीबद्दल बोलताना महिपतला सांगत असते. महिपतच्या आधीच दामिनी डोक्यात गेलेली असते आणि त्यामुळे आधीच तो खूप जास्त संतापलेला असतो. प्रियाची बडबड ऐकून झाल्यानंतर इकडे मात्र महिपत आता नागराजला सांगू लागतो की या मूर्ख चिचुंद्रीला इकडनं आधी घेऊन जा. तर आता साक्षीसुद्धा प्रियाला सांगत असते की प्रिया आता घरी जा, फ्रेश हो, आराम कर, उद्या आपण डिस्कस करू यावर, पण आता खूप जास्त अण्णा संतापलेले आहेत, उगाच विषय वाढवायला नको. आणि असं बोलून तिला घरी पाठवलं जातं. तर इकडे आता दुसऱ्या दिवशी सकाळी अर्जुन, रविराज आणि चैतन्य हे दोघंही जण आता त्या टेलिकॉम कंपनीमध्ये आलेले असतात आणि तिथे पूर्ण इन्फॉर्मेशन काढण्याचा प्रयत्न करतात. त्याच वेळेला आता जे काही रिपोर्ट्स दिलेले असतात त्या रिपोर्ट्सचा खरं तर सुगावा लावण्यासाठीच ते तिथे आलेले असतात. म्हणजेच हा रिपोर्ट कोणाच्या बदल्यात दिला आहे, म्हणजेच तिथे पोलीस उपस्थित होते का, या सगळ्यांची माहिती आता अर्जुन तिथे काढायला आलेला असतो. आणि तिथे असणारे ते मॅनेजर जे आहेत ती पूर्ण इन्फॉर्मेशन चेक करत असतात आणि ते म्हणत असतात की माफ करा, पण आमच्या रेकॉर्डमध्ये असं कुठेही दिसत नाही आहे की आमच्याकडनं कोणता बाहेर पुरावा गेला आहे असं. इथे एखादा पोलीसही आला नव्हता, हे तर इथून स्पष्ट होतच आहे असं देखील ते मॅनेजर आता बोलत असतात. त्यावर आता अर्जुनला हे सगळं ऐकून धक्काच बसतो. अर्जुन विचार करतो मग हे रिपोर्ट नक्की बनवले तरी कोणी असतील. तर इकडे आता आपल्याला पाहायला मिळतं महिपत आधीच संतापलेला असतो आणि तो दामिनीला भेटायला जातो. दामिनीला म्हणत असतो की तुम्हाला काही कळतंय का? आज तुम्ही कोर्टात एकच शब्दही बोललात नाही, लाज वाटली नाही का? एवढ्या तर मोठ्या तोऱ्यात सांगत होतात. तुम्हाला तर मी म्हटलं होतं की काही करायची गरज नाही आहे, पण त्या 30 दिवसाची ती काय टाईम देऊन ठेवला, त्याच्यामुळे तुम्हाला कळतंय का आज काय वेळ आली आहे? आता साक्षीची काही खरं नाही आहे आणि या सगळ्यामुळे ना तुम्हीच या सगळ्याला दोषी आहात असं बोलून तो आता त्यांची गचांडीच धरायला चाललेला असतो. त्यावर आता दामिनी म्हणत असते की हे सगळं तुम्ही काय करताय, तुम्ही वकिलाला हात लावताय, तुम्ही मला धमकावताय का? तर महिपत म्हणतो मग काय करणार, तुम्ही पैसे घेता तर काम तर करत नाही आहात ना, असं देखील रागारागात महिपत आता म्हणत असतो. दामिनी म्हणत असते की महिपत मला कळतंय तुमची परिस्थिती काय आहे, थोडं शांत बसा, आपण काहीतरी मार्ग काढूया या सगळ्यातना. त्याच वेळेला आता महिपत शांत बसत असतो, पण आता तो साक्षीच्याबद्दल बोलत असतो. साक्षीला जर या सगळ्यामध्ये त्या अर्जुनने अडकवलं तर काय करायचं याबद्दल तरी विचार करा ना, असं देखील आता तो म्हणत असतो. त्याच वेळेला आता जी दामिनी असते ती म्हणत असते की आपण आहे ना एक काम करूया, साक्षीला कुठेतरी गायब करूया. पण कुठे गायब करायचा हा मुळात प्रश्न असतो. आपण एक त्यापेक्षा काम करूया, साक्षी ही आजारी आहे, तिला आपण हॉस्पिटलमध्ये वेड्यांच्या ॲडमिट केलं आहे, तिच्या डोक्यावर परिणाम झाला आहे असं काहीसं दाखवूया आणि जेणेकरून तिला काही दिवस हॉस्पिटलमध्येच ठेवूया आणि हे सगळं काही शांत प्रकरण होतंय का याची वाट पाहूया असं देखील आता ती म्हणू लागते. तर आता ही गोष्ट जी आहे ती इथे असणाऱ्या महिपतला सुद्धा पटते. महिपत म्हणत असतो की ठीक आहे, तुम्ही म्हणत असाल तसं आपण करूया. आणि त्याच वेळेला इकडे आता महिपत जो आहे तो घरी आलेला असतो आणि साक्षीला आता दामिनीसोबत झालेल्या मीटिंगबद्दल सांगत असतो. तर आता साक्षी म्हणत असते, पण अण्णा हे सगळं केल्यानंतर माझी सुटका होणार आहे का? तर आता तात्पुरती का होईना तू या सगळ्यांमध्ये अडकायला नको, यासाठी आपल्याला काही ना काही तर करावं लागणारच आहे ना, तू असं कसं म्हणतेस? आणि त्याच वेळेला आता महिपत हा साक्षीला सांगत असतो की तुला आपण वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करूया आणि तू तसंच वागायचं जसे वेडी लोकं वागतात आणि त्यामुळे तू तिथे राहायचं जेणेकरून तू बाहेर तरी राहशील, कारण जर तू तिकडे गेलीस ना तर तिकडे एक तर तुला जन्मठेप होईल किंवा फाशीची शिक्षा होईल आणि मला ते बघवणार नाही असं देखील आता इकडे असणारा महिपत जो आहे तो आता साक्षीला म्हणत असतो. साक्षीला सुद्धा आता हे पटतं, कारण आता साक्षीने ठरवलेलं असतं की आपल्याला ही शिक्षा व्हायला नको, पण कुठेतरी का होईना आपण बाहेर सुरक्षित तर राहू, वेड्याच्या तर वेड्याच्या हॉस्पिटलमध्ये थोडीशी ॲक्टिंग करावी लागेल, पण जेलमधलं ते वातावरण चार भिंतीतल्या आतमध्ये आपण अडकून बसायचं ते तर नाही ना करता येणार. आणि म्हणूनच साक्षी देखील महिपतच्या या प्लॅनमध्ये सहभागी होते आणि ती म्हणत असते की अण्णा ठीक आहे, आपण जसं ठरवलं आहे तसंच करूया. म्हणजेच आता सगळी पावलं लवकर उचलायला हवीत, कारण आता अर्जुन पुन्हा एकदा नवीन हेअरिंग घेणार आणि मग आपली वाट लागणार. मग तेव्हा काय करायचं, त्याच्या आधीच आपण या हॉस्पिटलमध्ये दाखल होऊया, म्हणजे कसं तिथे आपल्याला कोर्टात दाखवता येईल ना, असं देखील आता साक्षी ही महिपतला बोलत असते. त्यावर महिपतसुद्धा म्हणतो की आपण उद्याच या सगळ्याची तयारी करूया आणि तातडीने तू त्या हॉस्पिटलमध्ये आता रवाना हो असं देखील सांगितलं जातं. आता इकडे साक्षीला महिपत त्या वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये टाकतो आणि सगळे काही रिपोर्ट्स बनवून टाकतो, कारण आता जे काही रिपोर्ट्स त्यांनी बनवलेले असतात त्यामध्ये तिचा जो आजार आहे तो तर स्पष्ट दिसत असतो, पण आता ती एकदमपणे ओके असते, कारण आता त्या महिपतने पूर्णपणे ओळख काढून त्या वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये देखील तिला ठेवलेलं असतं. तर इकडे मात्र आता जी दामिनी असते तिने आता कोर्टाला नोटीस पाठवलेली असते की आमचा जो क्लायंट आहे सध्या उपस्थित नाही, म्हणजेच तो एका आजाराशी झुंज देत आहे, तो म्हणजे सायकॅसिस. सायकॅसिस झाल्यामुळे काही दिवस तरी आता माझ्या क्लायंटला कोर्टात हजर राहायला भेटणार नाही असं काहीसं आता नोटीस जी आहे ती आता कोर्टाला दामिनीने पाठवलेली असते आणि त्याचसोबत आता अर्जुनने जी हेअरिंग ठेवलेली असते तीसुद्धा रद्द होते. आणि आता अर्जुन, सायली आणि त्याचसोबत चैतन्य याबद्दल डिस्कस करत असतात. अचानक आता हे कसं काही कॅन्सल होऊ शकतं असाच विचार आता अर्जुन आणि सायली करत असतात. आणि चैतन्यने येताना ती नोटीस आणलेली असते. ती नोटीस वाचल्यानंतर आता अर्जुन आणि सायली जे आहेत ते विचार करतात आणि म्हणतात की साक्षीला कधी हा सायकोसिस आजार झाला? मुळात सायकोसिस व्हायला ती तर काल तर ठीक होती, मग आज अचानक सायकोसिस कसा काय होऊ शकतो असा प्रश्न जो आहे तो आता अर्जुन आणि सायलीला पडलेला असतो. तर आता चैतन्य म्हणत असतो की मला असं वाटत आहे ना की हे सगळं काही एखादं नाटकसुद्धा असू शकतं, कारण तिला माहिती आहे की आता सगळे पुरावे ओपन झाले आहेत, मग ती हे सगळं नाटक तर करणारच ना या सगळ्यापासून वाचण्यासाठी, कारण तिला आता जेलमध्ये जाऊन अडकायचं नाही आहे आणि त्याचसाठी तिने हे सगळे प्रयत्न केले आहेत. आणि हे वेड्यांच्या हॉस्पिटलचं वगैरे हेच ते नाटक आहे असं देखील आता चैतन्य आणि अर्जुनचं बोलणं करत असताना ते बोलत असतात. त्याच वेळेला आता अर्जुन म्हणत असतो की आपण शांत बसून चालणार नाही, आपण काही झालं तरी ह्या 30 दिवसामध्ये या सगळ्याचा निकाल लावायचाच आहे. ती कुठेही पळून जाऊ दे, अगदी पाताळात जरी गेली ना तरी तिला आपण शोधून आणायचंच असं आता अर्जुन म्हणत असतो. तर सायली देखील म्हणत असते की हो, मधुभाऊंना निर्दोष सोडवण्यासाठी काही देखील करायला तुम्ही तयार आहात हे मला माहिती आहे, पण जे काही कराल ते काळजीपूर्वक करा असं देखील सायली आता अर्जुनला सांगत असते. आता तिघही जण म्हणजेच अर्जुन, सायली आणि चैतन्य जिथे आता साक्षीला ठेवलेलं असतं वेड्यांच्याहॉस्पिटलमध्ये तिथे आता जात असतात आणि त्याच वेळेला तिथे गेल्यानंतर साक्षीला ते पाहतात. साक्षी आता मुद्दामून त्यांना पाहिल्यानंतर वेड असण्याचं नाटक करत असते, परंतु आता अर्जुन आणि सायली हे जास्तच हुशार असतात. त्यांना माहिती असतं की ही सगळी नाटक करत आहे, कारण कालपर्यंत कोर्टात ठणठणीत उभी असणारी साक्षी जी आहे ती आज कसं सायकोसिसच्या आजाराने एवढी काही डिप्रेशनमध्ये गेली असेल आणि एवढा कसा तिच्यात बदल झाला असेल हे शक्यच नाही. हे नक्कीच तिचं नाटक आहे या सगळ्यापासून सुटका मिळवण्यासाठी, पण तिला मी असं सोडणार नाही असं देखील अर्जुन ठरवतो. आणि म्हणूनच आता अर्जुन जो आहे तो आता तिथे जाऊन सगळ्यांच्या तपासण्या करायचं ठरवतो. तिचे आता रिपोर्ट्स पाहतो तर त्या रिपोर्ट्समध्ये तिला सायकोसिस झाला आहे हे त्यामध्ये स्पष्ट झालेलं असतं. पण आता अर्जुन त्या डॉक्टरांच्या मदतीनेच आता पुढचं सत्य समोर आणायचं ठरवतो. पण ते डॉक्टर देखील महिपतला मिळालेले असतात हे कुठेतरी आता अर्जुनला शंका येत असते आणि म्हणूनच आता अर्जुन एका डॉक्टरची मदत घ्यायचं ठरवतो. ती म्हणजे आता अश्विनला कॉल करतो आणि अश्विनला या सगळ्याबद्दल तो इन्फो करतो. आणि अश्विन जो आहे तो आता म्हणत असतो की तू काळजी करू नको, ते तिकडचे डॉक्टर जे आहेत ते माझ्या ओळखीचे आहेत, मी त्यांच्याशी बोलून घेतो. तर आता या वेड्यांच्या हॉस्पिटलमधील डॉक्टरांशी खरं तर अश्विनची चांगली ओळख असते. तो डॉक्टर जो आहे तो अश्विनचा मित्र असतो आणि त्यामुळे आता अर्जुनला हे सगळं काम सोपं झालेलं असतं. आता साक्षीची पुन्हा एकदा टेस्ट केली जाते, कारण साक्षी जी आहे ती मुळात वेडी नाही आहे, तिला कोणताही सायकोसिस नावाचा आजारही झालेला नाही आहे जो आता त्यांनी दाखवला आहे आणि म्हणूनच तिच्या सगळ्या टेस्ट केल्या जातात.
आणि त्यानंतर मात्र साक्षीचं सत्य बाहेर येणार असतं. महिपतने मात्र साक्षीला या वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये टाकलेलं असतं आणि त्याला असं वाटत असतं की नक्कीच साक्षी इथे राहिली तर सुटेल, पण अर्जुन सायली तिला आता जगू देणार नसतात हे देखील तितकंच सत्य असतं. कारण आतापर्यंत अर्जुन सायली शांततेत राहून सगळं काही करत होते, पण आता जे काही 30 दिवसांचं चॅलेंज दिलेलं असतं त्यामुळे आता ते दोघंही जण पेटून उठलेले असतात आणि आता साक्षीचं सत्य बाहेर आणायचंच ते ठरवलेलं असतं. साक्षीला जेव्हा आता या वेड्यांच्या अवतारात आणि त्या लुकमध्ये जेव्हा सायली आणि अर्जुन पाहतात तेव्हा खरं तर त्यांना तिच्याकडे बघून हसू येत असतं, कारण एखादा माणूस सगळ्यापासून वाचण्यासाठी कोणत्या थराला जाऊ शकतो याचं उत्तम उदाहरण म्हणजे साक्षी होती. आणि साक्षीला हे सगळं करताना पाहिल्यानंतर त्यांना तर हसूच येत असतं. पण आता अश्विनच्या मदतीने आता तिचे रिपोर्ट्स पुन्हा काढले जातात आणि त्यामध्ये स्पष्ट होतं की हिला कोणताही सायकोसिस नावाचा आजार नाही आहे आणि ही ठणठणीत आहे असं देखील आता डॉक्टर जे आहेत ते स्पष्ट सांगतात. आणि जेव्हा डॉक्टर हे सगळं काही सांगतात तेव्हा मात्र आता अर्जुन आणि सायली साक्षीकडे जातात आणि म्हणत असतात की काय गं, कोणतं नाटक करत आहेस हे, तुला काय वाटतं आम्हाला कळणार नाही का? पण आता उद्याच कोर्टात केस लागेल आणि उद्याच तुला हेअरिंगला हजरसुद्धा राहावं लागेल आणि तुझीच आता रवानगी घरी होणार आहे. तुला कोणताही आजार नाही हे स्पष्ट झालेलं आहे. आता तू पुन्हा एकदा कोर्टाची दिशाभूल केलेली आहेस, कोर्टाला फसवलं आहेस, याबद्दलसुद्धा तुझ्यावर नक्कीच गुन्हा दाखल होईल आणि मी या संदर्भात कोर्टात नक्कीच विषय मांडणार आहे असं देखील आता अर्जुन जो आहे तो रागारागात साक्षीला बोलू लागतो. साक्षी जी आहे ती आता खूप जास्त बिथरलेली असते. ती खरं तर तिला असं वाटत असतं की या वेड्यांच्याहॉस्पिटलमध्ये आल्यानंतर आपली या सगळ्यातून सुटका होईल, पण तशी सुटका आता झालेली नसते आणि त्यामुळे आता ती चांगलीच अडकली गेलेली असते. मात्र आता अर्जुन सायलीने चांगल्याच आता या साक्षीच्या मुसक्या आवळलेल्या असतात, त्यामुळे आता साक्षी ही पूर्णपणे आता वेड लागल्यासारखंच वागत असते, कारण आता तिला जन्मठेप किंवा फाशी याशिवाय दुसरा कोणताही पर्याय नसतो आणि तिला आता तुरुंगातच राहावं लागणार असतं. या भीतीनेच आता कसं तरी होऊ लागलेलं असतं. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी सुद्धा आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.